महापूर नियंत्रणासाठी बेडकिहाळच्या नदीकाठावरील नागरिकांचा मेळावा. बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती शेती सोशल फाउंडेशनच्या वतीने दिनांक सात रोजी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सभागृह येथे महापूर नियंत्रणासाठी नदीकाठावरील लोकांचा मेळावा आयोजित आयोजित करण्यात आला होता. महापूर नियंत्रण मेळावा बैठकीचे उद्घाटन प्राडी एन दाभाडे, गुरुदत्त शुगर कारखाना टाकळीवाडी संचालक बाळासाहेब पाटील, कृषीतज्ज्ञ सुरेश देसाई, सर्जेराव पाटील, अभय वहनगोंडा, बबन चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यामध्ये महापूर नियंत्रण करण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत याबद्दल चर्चा करण्यात आली. गेल्या वीस तीस वर्षांचे अवलोकन केल्यास अलीकडील काळातच महापुराने नदीकाठावरील लोक मोठ्या प्रमाणात संकटात सापडत आहेत. सतत येत असलेल्या पुरामागे अनेक कारणे आहेत. पुराला आपणासह शासन ही जबाबदार आहे. यासाठी नदीकाठावरील शेतकरी संघटित होणे गरजेचे आहे, असा निराधार नदीकाठावरील शेतकऱ्यांनी व्यक्त केला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष व सेवानिवृत्त प्राडी एन दाभाडे होते. सुरेश देसाई यांनी बऱ्याच वर्षांपासून पूरबाधित शेतकऱ्यांच्या समस्येचा आढावा घेतला. सांगलीचे सर्जेराव पाटील म्हणाले, बऱ्याच दिवसांपासून पूरबाधित शेतकऱ्यांच्या समस्या व सांगलीला ग्रासलेल्या पुराबाबत आमचे म्हणणे कर्नाटक महाराष्ट्राच्या पूर नियंत्रण अधिकाऱ्यांसमोर मांडले आहे. प्रत्यक्ष धरण परिसरात जाऊन माहिती दिली आहे. अजूनही पुराचे ग्रहण सुटलेले नाही. अध्यक्ष प्राडी एन दाभाडे म्हणाले की नदीकाठावरील नागरिकांनी एकत्र येऊन शासनासमोर हा प्रश्न मांडून महापूर नियंत्रण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी कृती समितीची स्थापना करून गावागावातून समिती करू, असे ते म्हणाले. दानवाडचे कुमार तिप्पनावर, विजय दिवाण यांनीही मनोगत व्यक्त केले. तसेच अनेक शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कोगनोळीचे प्रकाश कदम, तात्यासाहेब केस्ते, संजय कोरे यांच्यासह भोज, सदलगा, नेज, बोरगाव, कारदगा, दत्तवाड, मांजरी, कल्लोळ, अब्दुललाट, घोसरवाड, हेरवाड, दत्तवाड, जनवाड, शिरवाड, मलिकवाड परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रमोद कुमार पाटील यांनी आभार मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर विक्रम शिंगारे, बेडकिहाळ.